हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे मंगळवार आणि आज केलेला आहे मी उंबऱ्याला हळदीचं लेपन, गॅसची पूजा. तर हे सगळं पूजा रुटीन जे आहे ते मी आज तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांसोबत खूप साऱ्या मैत्रिणींकडं सगळ्यांकडे शेअर करा. चला तर आजचा आपला व्हिडिओ सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर बघा, सकाळची वेळ आहे ताईंनो, सकाळी खूप लवकर आज फरशा वगैरे सगळ्या पुसून घेतल्या. आज मंगळवार आहे. घरामध्ये कापराची धुरी फिरवायची म्हटल्यानंतर घरातल्या सगळ्या फरशा वगैरे स्वच्छ पुसून घ्यायच्या असतात. घरात अगोदर पूजा करायची असेल तर दार घर स्वच्छ पाहिजे, त्यानंतरच आपल्याला पूजा करायची असते कुठलीही. अंगण घर स्वच्छ असेल तर दे पूजा केल्यानंतर देवी देवता आपल्या घरामध्ये देवपूजा झाल्यानंतर देवी देवता सकाळी आपल्या घरामध्ये एक फेरी मारतात. त्याच्यामुळे आपलं दार आणि अंगण हे सगळं स्वच्छ व्यवस्थित सुचिरभूत पाहिजे. त्यानंतर संध्याकाळीसुद्धा बघा लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत असते, त्याच्यामुळे संध्याकाळीसुद्धा घर नेहमी स्वच्छ आणि टवटवीत फ्रेश पाहिजे. तर इकडे सगळ्या फरशा वगैरे घरातल्या पुसून घेतल्या आणि फरशा पुसून घेतल्यानंतर राहिला होता थोडासा जिना पुसायचा, तर जिनासुद्धा पुसून घेतला. सगळं घर जे आहे ते चकाचक केलं आणि त्यानंतर मग घेतली पूजा करायला. तर कसं आहे, सकाळी सकाळची खूप घाई असते आणि हे सगळं खूप लवकरचं रुटीन आहे. आज मी खूप लवकर उठले तर रोजच्यापेक्षा जास्त, त्याच्यामुळे तुम्हाला आज हे रुटीन मला शेअर करता आलं नाही. तर रोज काय होतं, साडेपाचला उठते, पण आज खूप लवकर उठलेले आणि लवकर उठून सगळं आवरून आपल्याला चकाचक जे आहे ते सगळं केलेलं आहे.
तर बघा तुम्हाला ही पूर्वतयारी दाखवते. मी सगळा स्वयंपाक करून घेतल्यानंतर गॅस सगळा धुवून घेतला. साडेसातला माझा पूर्ण स्वयंपाक झाला, सगळे भांडे घासले आणि गॅस पूर्ण धुवून घेतला, कारण आज मला मंगळवारची गॅसची पूजा करायची होती. सकाळी चहा पाणी करायच्या अगोदरसुद्धा माझी गॅसची पूजा असते, पण म्हटलं आज मंगळवार आहे आणि आज छान अशी सुंदर पूजा करूया. आणि पूर्ण टाईल्स वगैरे मला घासायची होती. आठवड्यातनं एकदा तरी आपल्याला किचन टाईल्स जे आहे ते स्वच्छ करावी लागते वरपासून. आणि सगळा गॅस वगैरे आज मी नियोजनच केलं होतं की सगळं किचन टाईल्स वगैरे सगळी खिडक्यांपासून सगळं स्वच्छ करून घ्यायचं. आणि बघू शकताय माझं सगळं गॅस वगैरे सगळं धुवून झालेलं आहे. तर काय होतं, आपल्याला जर आपल्या घरामध्ये खूप सारी ए पॉझिटिव्ह एनर्जी पाहिजे असेल आणि घरामध्ये आपल्याला नेहमी सकारात्मकता वाटावी ह्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गार करायच्या असतात गोष्टी. आणि घरामध्ये नेहमी आपल्याला भरभराटी हवी असते. बघा खूप सारे अशी लोकं आहेत की त्यांना रोजच आणून रोजच खावं लागतं, त्यांच्या घरामध्ये अन्नपूर्णा वास करत नाही. तर अन्नपूर्णा वास करावी यासाठी घर घर नेहमी आणि आपलं किचन नेहमी स्वच्छ आणि टवटवीत पाहिजे. रोजच्या रोज आपल्याला गॅसची पूजा जमली नाही तर मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला आपल्याला गॅसची पूजा केली पाहिजे. काही काही जणांना गॅस घाण ठेवायची सवय असते, किचन वाटा घाण ठेवायची सवय असते. तर अशा गोष्टींमुळे अन्नपाण्याची नासाडी होत असते आणि अशा गोष्टींमुळे अन्नपूर्णाही नाराज होते आणि तिला जिथं स्वच्छता असेल तिथंच ती वास करत असते. म्हणूनच बघा आपल्याला रोज सकाळी नाही नाही जमलं तरी मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला आपल्याला अशा प्रकारे हळदीचं स्वस्तिक काढून छान अशी सुंदर पूजा करायची असते. किचनच्या टाईल्सवरती आपल्याला एक मंत्र लिहायचा असतो. ज्यांच्या घरामध्ये बघा अन्न पाण्याला पुरवठा नाही तर त्यांनी घरामध्ये किचनच्या टाईल्सवरती ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः, ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः असा मंत्र लिहावा. आणि बघा खरंच ज्या ज्या स्त्रियांना तर बघा असं जर किचन ओटा, किचन घर, आपलं स्वयंपाकघर जे आहे ते नेहमी फ्रेश आणि टवटवीत असेल तर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी ही साक्षात वास करत असते. त्याच्यामुळे आपलं आठवड्यातनं एकदा किचनच्या टाईल्स वगैरे सगळ्या घासून घ्यायच्या आणि रोजच्या रोज आपल्या गॅस किचन ओटा जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा. एक टाईम कुठल्याही एक टाईम किचन ओटा धुवून घ्यायचा, एक टाईम पुसून घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतं बघा आपल्याला किचन ओट्यावरती निगेटिव्हिटी जी आहे ती कधीही येत नाही. म्हणजे निगेटिव्हिटी म्हणजे काय असतं, आपणच केलेलं अन्न पाणी किंवा स्वयंपाक केलेला जो कचरा असतो, कांद्याचं म्हणा, कढीपत्ता म्हणा, कोथिंबीर म्हणा, बाकीचं जे काही सांडलेलं असतं तर हेच सगळं जे आहे ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यानंतर स्वच्छ असा किचन ओटा धुवून घ्यायचा. तर काय होतं, कचरा पडलेला असेल किचनवरती तरीसुद्धा बघा किचनमध्ये कसं घाण वाटतं. आणि असे अशा पद्धतीनं जर रोजच्या रोज आपण एक टाईम किचन धुवून घेतला तर किती छान वाटतं बघा. आणि आठवड्यातनं एकदा आपण, तुम्ही म्हणाला तर दररोजचं स्वस्तिक काढायचं का, तर रोज ज्या ताई पूजा करत असतात तर त्या रोज गॅसची पूजा करून त्याच्यावरती स्वस्तिक काढतात. मी सुद्धा रोज गॅसची पूजा करून त्याच्यावरती हळदी कुंकाने स्वस्तिक काढत असते. पण आठवड्यातनं एकदा टाईल्स स्वच्छ करायची आणि त्यानंतर टाईल्सवरती हळदी कुंकाने किंवा नुसत्या हळदीने स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यावरती हळदी कुंकू लावायचं. आणि आपल्याला ओम अन्नपूर्णा देवे नमः, ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः असा मंत्र जो आहे तो आपल्याला किचनच्या टाईल्सवरती लिहायचा असतो. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये अशी जर अन्नपूर्णा देवीची पूजा केली, आठवड्यातनं एकदा जरी केली तर बघा आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा ही साक्षात वास करेल आणि आपल्याला कुठल्याच गोष्टीची अन्न पाण्याची कधीही कमी भासणार नाही. अन्नपूर्णा देवी जी आहे ती आपल्यावरती प्रसन्न होईल. ह्या सगळ्या पूजा ज्या असतात त्या खूप धार्मिक आहेत, खूप पूर्वीपासूनची परंपरा आलेल्या आहेत. तर कसं आहे बघा, पूर्वी तू आपण आपल्या आजीला आईला पाहत आलेलो आहोत. सकाळी आई अंगण स्वच्छ अंगण झाडून सडा मारायची, त्यानंतर बघा चुलीला पोथेरा द्यायची आणि तू सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आंघोळ झाली की पहिली चुलीची पूजा करायची आणि त्यानंतरच स्वयंपाकाला लागायची. भले आपण एवढा साज शृंगार करतो पण बाकीचं नाही केलं तरी पण साधं हळदी कुंकू लावून का होईना आपण चुलीची पहिली पूजा केली जायची. आणि जी पहिली पोळी जी असायची ती अग्नीला खाऊ घालायची, म्हणजे अग्नीमध्ये टाकायची. आणि त्यानंतर ही परंपरा ही जुनीच आहे, ही काही नवीन नाही. त्याच्यामुळे अन्नपूर्णा देवी जी आहे ती घरामध्ये वास करत असते. ते इकडे छान माझी पूजा झालेली आहे गॅसची आणि बघू शकताय आज किचनमध्ये किती छान वाटतंय. कसं होतं, आठवड्यातनं एकदा जर अशी छान पूजा केली तर मन अगदी प्रसन्न होतं. आणि तसंही आज मंगळवार आहे, मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला अशा पद्धतीने हा उपाय करायचा असतो. आणि त्याच्यावरती आता किचनच्या टाईल्सवरती मी ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः असा मंत्र लिहित आहे. तर बघू शकता इकडे छान सुंदर पूजा झालेली आहे. आणि हा अन्नपूर्णा देवीचा मंत्र आहे, ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः. हा मंत्र जाप जरी आपण रोज स्वयंपाक करताना केला तर बघा एक दोन चार वेळा जरी म्हटला तरी आपल्याला खूप सारा त्याच्यातनं पॉझिटिव्ह जे आहे ते उतरतं आणि आपल्याला आपलं जे अन्न शिजवलेलं आहे त्या अन्नामध्ये कुठलीही निगेटिव्हिटी उतरत नाही. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस स्वयंपाक करत असतो, सकाळी चहा पाणी करत असो किंवा स्वयंपाक करत असो, एकदा तरी किचनमध्ये आल्यानंतर ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः हा मंत्र जर जप जरी केला नसता एक दोन तीन वेळा किंवा पाच वेळा तरी तरी खूप सारा त्याचा आपल्याला फरक पडतो. तर चला आता गॅसची पूजा छान झालेली आहे. तर आता लगेच आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे उंबऱ्यावरती. उंबऱ्याचं हळदीचं लेपन हे मी नेहमीच करत असते, तुमच्याशी शेअर ज्या ज्या वेळेस मी करेल त्या त्यावेळेस मी तुमच्याशी शेअर करत असते. तर ताईनं स्वच्छ अंगण वगैरे स सगळं स्वच्छ करून घेतलेलं होतं, फरशा वगैरे घरातल्या सगळ्या पुसून घेतलेल्या आहेत. तर आता करायला घेतलेलं आहे उंबऱ्याला हळदीचं लेपन. उंबऱ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर जी घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते त्याच्यात तर काय हेच नाही, ही खूप म्हणजे एक वेगळीच एनर्जी असते. ज्या दिवशी उंबऱ्याला हळदीचं लेपन करेल त्या दिवशी घरामध्ये मला खूप सारं प्रसन्न वाटतं. आणि बघू शकताय उंबऱ्याला नुसतं फक्त उंबऱ्यालाच करायचं नाही लेपन, थोडंसं चौकटींनासुद्धा थोडंफार वरती हळद लावून घ्यायची. त्यानंतर पाच हळदी कुंकाचे पट्टे ओढून घ्यायचे आणि त्यानंतर उंबऱ्याची छान अशी पूजा करून घ्यायची. उंबऱ्याची पूजा करत असताना स्वतःलासुद्धा अगोदर हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर उंबऱ्याला लावायचं. तर अशा पद्धतीने छान सुंदर पूजा करून घ्यायची उंबऱ्याची. तर उंबऱ्याची पूजा केल्यानंतर सुद्धा खूप घरामध्ये सकारात्मकता सकारात्मक वाटतं. आणि बघा तर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये रोज कोणी ना कोणी बाहेरची लोकं येत असतात, त्याच्यासाठी आपल्याला उंबऱ्याला जर लेपन केलेलं असेल तर अजिबात आपल्याला भ्यायची काही गरज नाही, कारण प्रत्येकजणच आपल्यासाठी शुभ माणूस असेल असे नाही. कोण कुठल्या नजरेने येतं, कोण कुठल्या वाईट दृष्टिकोनाने येत असतं किंवा कोण चांगलंसुद्धा येत असतं. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती चांगली असेल असे नाही, किंवा तिच्या मध मनामध्ये आपल्याविषयी प्रत्येक व्यक्तीच्याच मनात आपल्याविषयी चांगलं असेल असं नाही. म्हणून आपण जर उंबऱ्याला लेपन केलेलं असेल तर आपल्या घरामध्ये येणारी जी कोण व्यक्ती असेल आपलं वाईट चिंतणारी किंवा काही होणारी, तर त्याची जी वाईट जी ही आहे ती तिथेच आपल्या उंबऱ्यावरनं ओ उंबरा ओलांडून घरात आल्यानंतर नष्ट होते. त्याच्यामुळे आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं असतं. जी निगेटिव्हिटी जी आहे ती हळदी हळद जी आहे ती निगेटिव्हिटी ही करण्याचं काम, नष्ट करण्याचं काम करत असते. त्याच्यामुळे उंबऱ्याला हळदीचं लेपन आठवड्यातनं एकदा तरी करावं किंवा मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला करावं. अमावस्येला तर आवर्जून करावं. मंगळवारी शुक्रवारी नाही केलं तरी चालेल, पण अमावस्येला मात्र हळदीचं लेपन हे नेहमी करावं. हळदीच्या लेपनाचे खूप सारे महत्त्व आहे, खूप फायदेसुद्धा आहेत. बघा, भगवान विष्णूंना हळद ही खूप प्रिय असते. जर आपल्याला अखंड लक्ष्मी घरामध्ये पाहिजे असेल, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हळदीचं लेपन उंबऱ्यावरती करू शकता. तर आता ही दारामध्ये काढलेली आहे कुबेर यंत्र रांगोळी. तर ही कुबेर यंत्र रांगोळीसुद्धा मी मुद्दामच काढलेली आहे. आता चातुर्मास चालू होत आहे आणि आता आपल्याला बघा अशा प्रकारच्याच रांगोळी दारामध्ये काढायच्या आहे, जेणेकरून शुभचिन्हांच्या रांगोळी आहेत. ही भगवान कुबेराची रांगोळी आहे, कुबेराचं हे स्थान आहे, त्याच्यामुळे ही रांगोळी अतिशय आपल्या दारामध्ये काढलेल्याचं खूप महत्त्व आहे. ही जर रांगोळी दारामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही आकर्षित होणारच होणार. तर बघा सुंदर असं हळदीचं लेपन झालेलं आहे आणि बघू शकताय उंबरासुद्धा खूप छान सुंदर सजलेला आहे.
तर चला तर आता पूजा करून घेऊया. कारण बघा उंबऱ्याची पूजा, तुळशीची पूजा केल्यानंतरच आपल्याला देवपूजा करायची असते. तुळशीची पूजा देवपूजा झाल्यानंतर केली तरी चालते, पण उंबरा पूजन मात्र आपल्याला जी आपण घरातली नित्य देवपूजा करतो त्याच्या अगोदरच आपल्या दारामध्ये सडा, रांगोळी, उंबरा पूजन हे झालं पाहिजे. उंबरा पूजन देवपूजेच्या अगोदर करण्याचं महत्त्वसुद्धा सांगते तुम्हाला मी. तर बघा आपल्या घरामध्ये आपण ज्या देवी देवतांची पूजा करत असतो तर त्यानंतर आपण पूजा झाल्यानंतर देवी देवता जे आहेत ते आपल्या घरामध्ये फेरी मारत असतात. त्याच्यामुळे आपल्या घरातला कानाकोपरा हा स्वच्छ पाहिजे, दार स्वच्छ पाहिजे, दारामध्ये सडा रांगोळी पाहिजे, उंबऱ्याची पूजा केलेली पाहिजे. आपल्या घरामध्ये आपली कुलदेवी ल माता लक्ष्मी, माता पार्वती, माता सरस्वती, ह्या माता अन्नपूर्णा ह्या ती ह्या ज्या देव्या असतात ह्या आपल्या घरामध्ये दिवसातनं तीन वेळा येत असतात. त्याच्यामुळे बघा कधीही घरामध्ये कलह नसू नये आणि आपल्याला आपल्या घराचा घरातला कानाकोपरा सगळा जो आहे तो स्वच्छ पाहिजे. दारामध्ये चपल्या वगैरे आहेत त्या अशा अस्ताव्यस्त पडलेल्या नसायला पाहिजे. दार स्वच्छ पाहिजे, दार अंगण स्वच्छ असेल, दारामध्ये रांगोळी असेल तर या सगळ्या देवी देवतांना आपल्या घरामध्ये येण्यासाठी खूप प्रसन्न वाटतं आणि ते आवडीनं आपल्या घरामध्ये प्रसन्न रा क प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. तर त्यासाठीच म्हणून आपल्याला आपलं घर दार नेहमी स्वच्छ आणि फ्रेश पाहिजे. घरात आपलं किचन जे आहे ते सुद्धा स्वच्छ पाहिजे, जेणेकरून आपली अन्नपूर्णा देवी जी आहे ते आपल्या घरामध्ये वास करेल. दारामध्ये छान अशी रांगोळी काढली पाहिजे, जेणेकरून आपल्या आपली कुलदेवी असेल, माता लक्ष्मी असेल, तीसुद्धा आपल्या घरामध्ये येऊन आपल्याला प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देईल. तर अशा प्रकारे सुंदर माझी देवपूजा झालेली आहे. तर देवपूजेला सुद्धा बघा आज आज मला घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केल्या की आपोआपच आपल्याला घरामध्ये पॉझिटिव्ह वाटतं आणि मला ह्या सगळ्या पूजा केल्यानंतर जी एनर्जी आणि जी पॉझिटिव्हिटी मिळते ती मी शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. कारण बघा खूप म्हणजे खूप ह्या गोष्टीचं महत्त्व आहे. म्हणूनच मी खूप वर्षांपासून ही सेवा ज्या आहेत त्या ह्या रोजच्या रोज असतात. नेहमी न्या ज्या ज्या वारालाही जी सेवा करायची असते ती सेवा माझी नेहमी केलेली असते आणि ती मी सेवा तुमच्याबरोबर नेहमी शेअरसुद्धा करत असते. आणि रोजची आपली नित्य देवपूजा झाल्यानंतर ताईंनो आरती करायला कधीही विसरायची नाही. एवढं जर आपण पूजा करत असू आणि जर आपण नुसती पूजा केली आणि आरती नाही केली तर आपल्याला कुठल्याही पूजेचं फळ मिळत नाही. ह्या सगळ्या पूजा केल्यानंतर आपल्यालाही गणपती बाप्पाची आरती घ्यायची असते आणि ज्या देवी देवतांचा वार आहे त्या देवी देवतांची एक आरती घ्यायची असते. आरतीचं सुद्धा आपल्या पूजेमध्ये तितकंच महत्त्व आहे. जर आपण एवढ्या सगळ्या पूजा केल्या आणि आरती केली नाही तर आपल्याला आपण केलेल्या पूजेचं कधीही फळ मिळत नाही. त्याच्यामुळे जी पूजा आपण सकाळी संध्याकाळी पूजा करतो, स संध्याकाळीसुद्धा सायंकाळच्या वेळीसुद्धा बघा आपण ज्यावेळेस दिवा लावतो शुभम करोती म्हटल्यानंतर एक आरती घ्यायची, म्हणजे गणपतीची असेल, किंवा धूपदीप झाला आता कर्पूर आरती, ही जरी आरती कापूर लावून घेतली तरी चालते. आणि रोज सकाळी आपली पूजा झाल्यानंतर आपल्याला बाप्पाची आरती करायची आहे. बाप्पाची आरती करत असताना सर्वात अगोदर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा आपल्याला श्लोक म्हणूनच आपल्याला आरतीला सुरुवात करायची आहे. गणपती बाप्पाची आरती करायची आणि त्यानंतर आपल्याला जो वार आहे, मंगळवार असेल तर देवीची, शुक्रवारी देवीची करायची, मंगळवारी गणपती बाप्पाची देवीची दोन्ही करायची. रोजच्या रोज गणपती बाप्पाची आरती सुरुवातीला घ्यायची आणि त्यानंतर सोमवार असेल तर शंकराची घ्यायची, गुरुवार असेल तर स्वामींची, दत्त महाराजांची घ्यायची. अशा प्रत्येक वारानुसार आरत्या ज्या आहेत त्या देवी देवतांच्या आपल्या घरामध्ये घ्यायच्या. कारण आपण जर आपल्या पूजेचे केलेले फळ आपल्याला पाहिजे असेल तर आरती ही तितकीच महत्त्वाची आहे. आरतीनेच आपली पूजा जी आहे ती संपन्न होते. तर झालेली आहे माझ्या सगळी घरामध्ये पूजा आणि त्यानंतर सगळ्या घरामध्ये मी कापराची धुरी फिरवत असते. कापराची धुरी ही घरामधल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फिरवावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नष्ट होते. त्याच्यामुळेच कापराचं खूप महत्त्व आहे. म्हणूनच आपल्याला आपल्या घरामध्ये कापराचं धुरी जी आहे ती दोन्ही टाईम सकाळी आणि संध्याकाळी फिरवावी. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.